हा, अजून नाही, म्हणजे दुकानावर.
कधी येणार आहे सकाळी?
सकाळी नाही, संध्याकाळी येणार आहे.
उद्या संध्याकाळी? का बरं?
मग.
सकाळी धाव आहे ना.
मग 12-1ला निघू ते.
इमली मागत आहेत ना पोरं. आता उन्हाळा लागला का थोडं थोडं.
आमच्या दिदीनं इड वापस द्यायच्या टायमाला सगळं सामान तिनंच लिहिलं होतं ना.
हा हा हा. हा.
हा, ती पतंग मावस म्हटली गेली पाहणं कशी हौशी होती, काढू नका ते.
ती भीतीला लावून ठेवली ना. वर्ष झालं माझ्या पतंगीला.
तर आपली गिऱ्हाईक अशी असली तर 300-400 रुपये.
न सांगता पाहुणे घरी आले का इतकी फजिती उडती. आता कसं आहे, फोन आहे तर कोणी फोन करून येतं. तर यावेळेस काय झालं, पाहुणे म्हणे इनबाईला सांगायचंच नाही आणि ते तसेच आले न सांगता मला. मी ना कपडे धुवू लागले. दीपक म्हणे ऐकून आलं बघ, मला वाटलं कोणी शेजारच्या पाजारचंच आला असन. तर मी तशीच आले, गाऊनवरच होते. तर मला ना इतके पहिले दिवस आठवले, फोन नव्हते तेव्हा असेच पाहुणे यायचे अचानक, तर माणसाची धांदल फजिती व्हायची. धरा न्या तिकडं. पाणी देते ना.
काय लागते का नमक काही कांदा द्यायचा का?
नमक लागत थोडं.
हो नमक.
धरा न्या चहा.
4 दिवस राहायचं बाबा.
बाबा काय म्हणाले तर?
2 दिवस यायचं, 4 दिवस राहायचं तिकडे.
हा.
बाबा दुकानात बंद करायला लागलं.
2-4 दिवस कस काय जमून येऊन राहिला? देते याला.
बाबा.
हे घरात नाही, बाबा नाही हो, वैशू सासऱ्याला नाही, तुम्हाला या.
गोड आहे.
हा.
गोड आहे, आमचं गोड आहे, तिखट आहे.
लय त्रास दिला हो तुम्हाला. बाबाचा चहा.
नाही, मी नाही पित. बाबा नाही म्हणत.
बाबाला नाही केला चहा हो का?
नाही नाही नाही, मला आता ना.
मैत्रिणींनो, आज इतका कामाचा गोंधळ झाला माझा, काय सांगू. कपडे धुवायला बसले, कपडे धुता धुता पाहुणे आले, मग पाहुण्यांना चहा पाणी केला. आता कपडे तसेच पडले धुवायचे. आता लाईट नाही आहे आमच्या इथं, पाचव्या मजल्यावर काम चालू आहे फर्निचरचं, तर लाईट बंद केलेली आहे. तर चला ठीक आहे, आता तो ना आपण ना भाजी करून घेऊ वांग्याची मस्त. बाबा वांगे बघा कसे काटाळ काटाळ वांगे आहे छान. आता आपल्याला खारं वांगं बनवायचे. खाऱ्या वांग्याला काय लागतं? हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण. तर आता मिक्सर लाईट नसल्यामुळं मिक्सर नाही, आता याच्यात कुटून घेऊ आपण. हे असं कुटून घ्यायचं. तर आधी कुटून झालं. आता आपल्या हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर छान कुटून घेतली. ह्याच्यातच मी आता शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता ह्याच्यात आपल्याला टाकायची आहे हळद टाकायची जराशी थोडीशी. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं मीठ, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. ते टाकायचं थोडंसं हिंग. आता इकडं कढई ठेवली, तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तेल गरम झालं, इकडं पाणी गरम करून घेतलं भाजीला. वांगे पण चिरून घेतले छान. असे वांगे चिरून घ्यायचे मस्त छान, कोवळे कोवळे वांगे आहे. आता हे आपल्याला कालून त्याच्यात भरायचं आहे.
असं छान मस्त भरायचं वांग्यामध्ये. आता सगळे वांगे आपल्याला तेलामध्ये सोडायचे, चांगले फ्राय करून घ्यायचे. गॅस मोठा करायचा फ्राय करूस तर, बारीक गॅस केला का असे वांगे ना वाताडणे होते तर आणि लवकर शिजत नाही. तर मैत्रिणींना अशी वांग्याची भाजी करून बघा, खारं वांगं खूप चांगलं लागतं. खास करून लोखंडाच्या कढईतल्या भाज्या खूप चवदार लागत आहेत. दुसऱ्या कढईत काढून घेऊ आता ही भाजी, कारण हिरवं वांगं आहे ना खारं वांगं, तर लोखंडाच्या कढईत अशा भाज्यांना जास्त वेळ ठेवल्या का तर काळ्या पडत आता, खूपच काळ्या दिसते आता. आता बारीक गॅस करायचा असं छान मस्त आणि असे झाकून ठेवायचे. बारीक गॅस करायचा. बारीक गॅस केल्यामुळं काय होतं, झाकून जरी ठेवलं ना तर वाफेवर छान शिजून जाते. तर मोठा गॅस केला तर झाकून जर ठेवलं तर सगळं तेल उडून जातं भाजीवरचं. तर असं बारीक राहू द्यायचं वाफेवर. तोपर्यंत मग मी आता काय करणार, कपडे राहिलेले माझे अर्धे पिळायचे ते पिळून टाकणार आहे. दीपकला ना भाकर नाही आवडत, मग आता आधी ना इकडं ना थोडंसं भात टाकून देते. कपडे पिळूस तर वाळू घालूस तर भातही शिजून जाईन, भाजी शिजून जाईन मैत्रिणींनो. तर असे कामं राहते तर सकाळ ते संध्याकाळपर्यंत माझ्या मागं बघा झाले कपडे वाळू घालूस तर भाजी शिजली. आता इकडं भाकर टाकते, त्यांचा जेवायचा टाईम झालेला आहे. आधी एक भाकर टाकून घेते, ते आले का जेवायला वाढून देते. आले बघा ते, आता त्यांना जेवायला वाढून देते. नंतर मी ज्वारीची भाकर टाकते आम्हाला, दीपकला आणि मला. तर चला, भाकर कशी फुगली बघा पोळपाटावरची. इथं वरच्या पाचव्या मजल्यावर न वरीनं लाईट बंद केली कवाचे 3 तास झाले. माझा व्हिडिओ टाकायचा आहे अजून, वायफाय बंद पडल्यामुळे व्हिडिओ पण पडाना झाला. तर बघू आपण लाईट किती टाईम आहे रे अजून?
हा.
लाईटला किती टाईम आहे?
लाईटला नाही माहिती.
हां, कुठे लाईटवाला कुठे?
नाही अजून.
हां, अरे लाईट काम चालू नाही ना लाईटीचं?
चालेल. नाही, लाईटीचं काम चालू आहे आता.
3 तास झालं. आम्हाला आधीच सांगायचं ना ते डॉक्टर काका कोणीच नाही घरी, कुठं गेले?
नाही. काका दुकान, मावशी शाळेत.
मला व्हिडिओ टाकायचा आहे अजून, मला आता वायफाय बंद आहे, व्हिडिओ पडत नाही ना, कसं काय टाकायचं? त्यांनी आधीच सांगायचं ना लाईट बंद करायची म्हणून. करा बरं लवकर चालू, नंतर वाटलं तर थोड्या वेळाने बंद करा, मग अजून थोडा वेळ चालू.
हा.
नाही, बंद करायचं काही काम नाही आता, झालंय ते.
हां
MCB वगैरे काही नाही तर त्याच्यामुळे खाली MCB बंद केलाय.
हां हां का?
हा.
हां, अहो हे व्हिडिओ टाकावं लागतं ना मला, मग वायफाय बंद आहे ना माझं.
हा.
आले मी खाली, कारण दोघात लाईट असल्यामुळं ना वरच्या पाचव्या मजल्यावरून आमच्या दोघात लाईट आहे ना, त्याच्यामुळे त्यांचं काहीतरी काम चालू होतं. त्यांनी आता कितीला बंद केलेली, 11 साडेअकराला बंद केलेली वाटतं. 1 2 2.5 तास झालं म्हणे, अर्धा तासच बंद करायची. तर आधी सांगितलं असत मग मी व्हिडिओ पण टाकून दिला असता. वायफायवर व्हिडिओ पडत असं पडतच नाही. असा डोक्याला ताण आहे त्या यूट्यूबचा. ज्यांना बी काम करायचं असेल यूट्यूबवर आधी सगळं मॅनेजमेंट करावं लागते. मोबाईल चांगला वा घरात वायफाय पाहिजे, वायफाय नसला तर व्हिडिओ पडत नाही. वायफायला महिन्याला 500 रुपये 600 रुपये महिन्याला भरावं लागतात वायफायला.
तर मला एवढं सांगायचं आहे की ज्याला यूट्यूबवर काम करायचे त्याने विचारपूर्वक करा, नाही तर काही खरं नाही. डबल टिबल नुकसान होतं. आधी खूप पैसे खर्च करावं लागते, तर तेव्हा कुठं आपण यूट्यूबवर पोहोचू. लोकांना असं सोपं वाटत असेल किंवा सगळ्यांना असं वाटतं काही नाही, नुसतं येतात टीव्हीवर आणि येतात मोबाईलवर, येतात यूट्यूबवर. त्याच्यामागं खूप मोठे मोठे कारस्थान आहे, खूप मोठे मोठे कारणं आहे. त्याला मोबाईल चांगला लागतं, माईक लागतं, वायफाय लागतं घरामध्ये, तेव्हा आपण यूट्यूबवर काम करू शकतो. त्याला यूट्यूबची बी मॅनेजमेंट लागते, काय करायचं काय नाही. दुकानात निघाले मैत्रिणींना, दुकानातून मला ना फोन आला, कोणतरी आले साडी घ्यायला. तर चला आता आपण दुकानाकडे जाऊ. इमली मागत आहेत ना पोरं.
हम्म, हम्म.
आता उन्हाळा लागला का थोडं थोडं.
हम्म. हे नवीन दूध आहे का हो याच्यामध्ये?
हो हो. इतकी इमली आहे ना, पटापटा जायला बसली. तर मैत्रिणींना मी आले बघा आता घरी, 9:15 वाजले. आता काही स्वयंपाक करायचा नाही. दीपक चाललाय आता बाहेर. तो म्हणे मी आम्ही तिकडंच 2-4 जण आहे, तर तिकडंच रस्त्याने जेवू. त्याला म्हटलं अरे घरी घरी करून जेवण करून जायचं ना. तर आता बाबाला 2-4 अंडे चटणी करणार आहे. ते आल्यावर 2-3 1-2 पोळ्या टाकेन त्यांच्या पुरत्या. मला आहे भात आणि जराशी दुपारची भाकर आहे. मी आता मला जराशी टमाटे चटणी करणार आहे. चालला का रे?
हम्म.
हा.
हा, अजून नाही, म्हणजे दुकानावर आहे.
कधी येणार आहे संध्या सकाळी?
सकाळी नाही, संध्याकाळी येणार आहे आम्ही.
उद्या संध्याकाळी? का बरं?
मग
सकाळी धाव आहे ना.
मग 12-1ला निघू, ते काही 6 घंटे संध्याकाळीच होणार आहे.
हा. बघा आता उद्या तर मग इतकी धावपळ आहे सकाळी सकाळी, मला बी उद्या लवकर दुकानात जावं लागणार आहे. तर चला आता मी ना एक दोन बाबापुरते आमच्या चपात्या करते आणि मला थोडीशी टमाट्याची चटणी कर. आधी इकडे दूध गरम करायला ठेवते, कांदा वगैरे कापूस तर दूध पण गरम होईल. इकडे टमाट्याची चटणी करून घेते मस्त छान. लई दिवसापासून टमाट्याची चटणी केलेली नाही आहे. दुपारची भाकर आहे, ज्वारीची भाकर आणि टमाट्याची चटणी मला खूप आवडते. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.